विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषदचे आरोग्यसेवक पन्नास टक्के हंगामी फवारणी कर्मचारी हंगामी फवारणी या संवर्गाची तात्पुरती प्रारूप यादी. आता या ठिकाणी खुला सर्वसाधारण पंचवीस जागा आहे आणि कितीला कट ऑफ लागलेला आहे ते पाहूयात आपण. पंचवीस जागा खुला. आता या ठिकाणी अंशकालीन ऐवजी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एकशे अठ्ठावन्न एकशे अठ्ठावन्न मार्कावर कट ऑफ आहे. त्यानंतर तात्पुरती निवड आहे खुला खेळाडू एकशे बावीस, त्यानंतर माजी सैनिक एकशे आठ, प्रकल्पग्रस्त दोन जागा एकशे अठ्ठेचाळीस, भूकंपग्रस्त एकशे सव्वीस, अंशकालीन कर्मचारी शंभर. त्यानंतर आता ही प्रतीक्षा यादी आहे, प्रतीक्षा यादी आहे. आता अनुसूचित जाती पदसंख्या नऊ प्लस एक दहा आणि अनुसूचित जातीचा कट ऑफ गेलेला आहे एकशे पन्नास. तुम्ही पाहू शकता की एकशे पन्नास मार्कावर उमेदवाराची निवड झालेली आहे. त्यानंतर पुढचा आहे अनुसूचित जाती खेळाडू शंभर, त्यानंतर माजी सैनिक पदसंख्या दोन, उम गुणवंत यादीमध्ये उमेदवार उपलब्ध नाही, प्रकल्पग्रस्त तात्पुरती निवड एकशे तीस मार्कावर, तात्पुरती अंशकालीन अनुसूचित जाती नाही, उमेदवार उपलब्ध नाही. त्याच्यानंतर अनु प्रतीक्षा यादी आहे. ही प्रतीक्षा यादी जवळजवळ एकशे चौदा मार्कावर प्रतीक्षा यादी आहे. त्यानंतर अनुसूचित जमाती सर्वसाधारण पदसंख्या सहा प्लस एक एकशे एकशे सव्वीस, जमाती एकशे सहा एकशे सव सॉरी एकशे सव्वीस मार्कावर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर अनुसूचित जमाती चौऱ्याण्णव मार्कावर निवड, माजी सैनिक गुणवंत यादीमध्ये उमेदवार उपलब्ध नाही. अनुसूचित जमाती प्रकल्पग्रस्त एकशे अठरावर लागलेला आहे. अन अनुसूचित जमाती तात्पुरती प्रतीक्षा यादी पहा. त्यानंतर आहे विजा अ चार जागा आहे, तीन प्लस एक चार आणि एकशे चोपन्न मार्कावर मेरिट लागलेला आहे. त्यानंतर पुढचं आहे, त्यानंतर तुम्ही पुढचं पाहू शकता विजा माजी सैनिक प्रतीक्षा यादी तात्पुरती. आता पुढचं पाहूया भजब सर्वसाधारण एकशे चौतीस, भजब प्रतीक्षा यादी आहे, एकशे तीस मार्कावर वेटिंग आहे. आता भजक निवड, भजक निवड एकशे छप्पन मार्कावर निवड झालेली आहे. भजक माजी सैनिक नव्वद मार्कावर निवड झालेली, भजक प्रतीक्षा यादी आहे. त्यानंतर आहे भजड, भजडची एक जागा होती आणि एकशे शेहेचाळीस मार्काला सर्वसाधारण लागलेलं आहे. त्यानंतर प्रतीक्षा यादी आहे खाली, एकशे चौतीसवर प्रतीक्षा यादी आहे. त्यानंतर विशेष मागास प्रवर्ग एकशे अठ्ठेचाळीस एकशे अठ्ठेचाळीस मार्कावर निवड आहे. त्यानंतर माजी सैनिक विशेष मागास प्रवर्ग शहाण्णव, वेटिंग लिस्ट या ठिकाणी आहे. त्यानंतर पाहू शकता इतर मागासवर्ग सर्वसाधारण चौदा प्लस बे चौदा प्लस दोन बारा जागा, चौदा प्लस दोन सोळा जागा आणि याचा कट ऑफ गेलेला आहे एकशे चोपन्न मार्काला हा कट ऑफ लागलेला आहे. त्यानंतर खेळाडूचा लागलेला आहे एकशे चौदा, माजी सैनिक तात्पुरती निवड एकशे दोन मार्काला लागलेला आहे. त्यानंतर इतर मागासवर्ग प्रकल्पग्रस्त एकशे बत्तीस मार्काला लागलेला आहे. भूकंपग्रस्त एक जागा एकशे बारा लागलेला आहे. अंशकालीन दोन, गुणवत्ता यादीमध्ये उमेदवार उपलब्ध नाही, प्रतीक्षा यादी आहे. त्यानंतर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आठ प्लस एक नऊ आणि ई डब्ल्यू एसचं गेलेलं आहे एकशे पन्नास मार्काला. त्यानंतर ई डब्ल्यू एस खेळाडू एक जागा एकशे बावीस मार्काला, ई डब्ल्यू एस माजी सैनिक अठ्ठ्याण्णव मार्काला, प्रकल्पग्रस्त एक एकशे तीस मार्काला, ई डब्ल्यू एस एक अंशकालीन उमेदवार उपलब्ध नाही. अशा पद्धतीनं हा कट ऑफ गेलेला आहे. इथं प्रतीक्षा यादी आहे, ही प्रतीक्षा यादी आहे. आणि अशा पद्धतीनं जर आपणास ही पी डी एफ हवी असल्यास व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही पी ही पी डी एफ उपलब्ध करून देण्यात आलेली, त्यावर क्लिक करून नक्कीच पाहू शकता.